36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दर्यापूर बस आगारामधून निघालेल्या वारकरी संप्रदाय दर्यापूर अंजनगाव सुर्जी येथील वारकरी निघाले पंढरपूरच्या वाटेला. यावेळी वारकऱ्यांनी मत व्यक्त करताना शेतकरी, शेतमजूर, महाराष्ट्र सुखी व्हावा, भरपूर पाणी यावं, रोगमुक्त व्हावा, सर्व जाती धर्म पंथ एकोप्याने नांदावे, अशा अनेक गोष्टी चांगल्या घडाव्यात आणि महाराष्ट्र समृद्ध व्हावा असं वारकऱ्यांनी मत व्यक्त केले. तसेच बळवंत भाऊ खासदार यांचा मित्रपरिवार यांच्या हस्ते वारकरींचं स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित रितेश दादा वानखडे, दहीभाते, गोपाळराव मोरे, कैलासभाऊ शिरसाट उपस्थित होते.
काही लोक आहेत ते दरवर्षी विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात आणि महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेली आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यामुळे तो जो भाविक वर्ग हा विठ्ठलाच्या दर्शनासाठी घेऊन जातो, तो त्याचं जे मागणं आहे की महाराष्ट्रात जे दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, महाराष्ट्राला अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि या सर्व याच्यातून सर्व महाराष्ट्राला चांगलं व्हावं अशी प्रार्थना ते वारकरी संप्रदायातील लोक तिथे जाऊन करणार आहेत आणि त्यांच्या या प्रवासासाठी त्यांना आम्ही शुभेच्छा द्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि आमचा जो मित्रपरिवार आहे त्यांचा इथे वारकरी संप्रदायाचे जे लोक आहेत त्यांचं स्वागत आम्ही इथे घेत आहोत आणि त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देत आहोत. आणि आमच्याकडूनही त्यांनी विठ्ठलाचरणी प्रार्थना करावी आणि सर्वांना निरोगी, चांगलं आणि
या महाराष्ट्र हा सधन आणि संपन्न झाला पाहिजे यासाठी साकडं घालण्यासाठी पंढरपूरला जात आहे. खासदार बळवंतभाऊ वानखडे मित्र परिवार यांच्यामार्फत आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी ते वारी करत असतो. आम्ही विठोबाच्या दर्शनाला चाललो. जवळपास 80 लोक आहेत आणि विठोबाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या विदर्भात रुक्मिणीचं माहेर या नात्यानं आपल्या विदर्भावर कोणतं संकट येऊ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.